नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वृषभ राशी वीस फेब्रुवारीनंतर तुमच्या आयुष्यात अकरा घटना घडणार आहेत. कारण तुम तुम्हाला साक्षात ब्रह्मदेवाने आशीर्वाद दिलेला आहे. तुमच्या आयुष्यात आता दैवी शक्तीचा साक्षात्कार होणार आहे. कारण तुमच्या आयुष्यात अकरा घटना अशा घडणार आहेत, त्यामुळे तुमच्या डोळ्यात आनंदाश्रू वाहणार आहेत डोळ्यातून. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुमचं राशी भविष्य काय असणार आहे पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. तर वृषभ राशी, तुमच्यासाठी आजपासून तुमच्या आयुष्यात असा काळ सुरू होतोय जो साधा नाही. कारण ब्रह्मदेवाने तुमच्या भाग्यात आधीच लिहून ठेवलेल्या अकरा घटना आहेत. आता एकामागोमाग एक सक्रिय होणार आहेत आणि त्यांना थांबवण्याची ताकद कोणाकडेही नसणार आहे. कारण बराच काळ तुम्ही शांतपणे संघर्ष केला, अपमान सहन केला, मेहनत केली, पण अपेक्षित फळ मिळालं नाही. मात्र आता नियती स्वतःच तुमच्या बाजूने उभी राहणार आहे. काही लोकांचे खरे चेहरे उघड होतील, पैशाबाबत मोठी हालचाल होईल, एखादी अनपेक्षित संधी तुमच्या दारात येईल आणि एक असा निर्णय घ्यावा लागेल जो तुमच्या पुढील अनेक वर्षांचा पाया ठरणार आहे. तुम्हाला कदाचित वाटेल की सगळं अचानक घडत आहे, पण अचानक नाही, तर हा तुमच्या संयमाचा, चिकाटीचा आणि आत्तापर्यंत सहन केलेल्या प्रत्येक वेदनेचा परतावा असणार आहे. जर तुमची रास वृषभ असेल तर तुम्हाला पुढील काही दिवस हलक्यात घेऊ नका, कारण जे घडणार आहे ते तुमचं आयुष्य कायमचं बदलू शकणार आहे. पहिली घटना, अचानक मोठा धनलाभ आणि आर्थिक स्थितीत जबरदस्त बदल होणार आहे. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या आयुष्यात आता आर्थिक बाबतीत असा एक टप्पा सुरू होतोय जो पूर्ण परिस्थिती बदलू शकतो. पर बराच काळ तुम्ही पैशाच्या बाबतीत ताण अनुभवला होता. कमाई असूनही बचत होत नव्हती. अडकलेली रक्कम, उशिरा मिळालेले पेमेंट, कर्जाचा दबाव किंवा एखाद्या व्यवहारात आलेला तोटा. अनेकदा तुम्हाला वाटलं असेल की मी मेहनत करूनही हातात काहीच राहत नाही. पण लक्षात ठेवा, वृषभ राशी ही स्थैर्य आणि संपत्तीची रास आहे आणि जेव्हा वेळ येते तेव्हा तुमच्या बाजूने फिरते तेव्हा परिणाम मोठा असतो. एखादी अडकलेली फाईल पुढे सरकणार आहे, जुनी उधारी परत मिळणार आहे, थांबलेला व्यवहार पूर्ण होईल किंवा अचानक एखाद्या नव्या उत्पन्नाचा मार्ग उघड होणार आहे. काही जणांना बोनस, इन्व्हेस्टमेंट, कमिशन किंवा अनपेक्षित लाभ मिळू शकतो. एखादी गुंतवणूक जी तुम्ही आधीच केली होती तिचं फळ आता दिसू शकतं. सुरुवातीला ही रक्कम लहान वाटू शकते, पण तिचा परिणाम मोठा असणार आहे. भविष्यासाठी योजना आखाल आणि सुरक्षिततेला प्राधान्य द्याल. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, अचानक आलेल्या पैशामुळे अहंकार वाढू देऊ नका किंवा दिखाव्यामागे धावू नका. वृषभ राशीची खरी ताकद म्हणजे स्थिरता आणि दीर्घकालीन नियोजन असणार आहे. तर ही पहिला टप्पा किंवा पहिली घटना तुमच्या आयुष्यात आर्थिक स्थैर्याचा पाया मजबूत करणारी असणार आहे. बराच काळ सहन केलेल्या संघर्षानंतर आता विश्व तुम्हाला स्पष्ट संकेत देत आहे. तुमची मेहनत वाया गेलेली नाही. धनप्रवाह हळूहळू वाढणार आहे आणि जर तुम्ही योग्य निर्णय घेतले तर पुढील काही वर्ष आर्थिकदृष्ट्या सुरक्षित आणि मजबूत ठरू शकतात. तर वृषभ राशी, संपत्तीचा दरवाजा उघडतोय, सज्ज राहा आणि संधी ओळखा.
दुसरी घटना, विश्वासघात उघ विश्वासघात उघड होणार आणि खरे खोटे स्पष्ट होणार. तर वृषभ राशी, आता तुमच्या आयुष्यात अशी घटना घडणार आहे जी तुमचे डोळे पूर्णपणे उघडणार आहे. बराच काळ तुम्ही एखाद्या व्यक्तीवर, नात्यावर किंवा भागीदारावर पूर्ण विश्वास ठेवला होता. तुम्ही मनापासून साथ दिली, मदत केली, गुपितं शेअर केली, कधी आर्थिक तर कधी भावनिक आधार दिला. पण आता हळूहळू तुम्हाला जाणवू लागेल की समोरचा व्यक्ती तुमच्या इतका प्रामाणिक नव्हता. एखादी छोटी घटना, एखादी स संभाषणातील वाद, मागे बोललेले वाक्य किंवा अचानक झालेली वागणुकीतील थंडपणा, हे सर्व एक मोठं सत्य उघड करणार आहे. सुरुवातीला तुम्हाला धक्का बसेल. मी इतकं विश्वास ठेवला, असा प्रश्न मनात येईल. पण लक्षात ठेवा, वृषभ राशीचं मन मोठं असतं आणि तुम्ही नात्यांना प्रामाणिकपणे जपता. ही घटना तुम्हाला तुमची चूक नाही, तर उलट ही वेळ तुमच्या आयुष्यातील चुकीच्या लोकांना बाहेर काढण्यासाठी आली आहे असं तुम्हाला वाटणार आहे. कारण तुमच्यासाठी ती व्यक्ती जवळचा मित्र तुमच्या प्रगतीवर जळत होता किंवा एखाद्या नात्यातील फक्त स्वार्थ होता. आता हे सगळं तुम्हाला आता स्पष्ट होणार आहे. ही घटना भावनिक नाही, तर तुमच्या निर्णय क्षमतेची परीक्षा घेणारी असणार आहे. तुम्ही दोन मार्ग उभे मार्गावर उभे राहिला, म्हणजे एक दुर्लक्ष करून पुन्हा त्याच चक्रात अडकला आणि दुसरा म्हणजे ठामपणे सीमा आखणं. वृषभ राशीच्या खासियत अशी आहे की तुम्ही शांत असता, पण एखादा निर्णय घेतला की मागे वळून पाहत नाही. तर दुसरी घटना, वृषभ राशी तुमच्यासाठी आधीपेक्षा जास्त मजबूत आणि स्थिर आणि जास्त जागृत होऊन पुढे जाणारी ठरणार आहे. तिसरी घटना, करिअरमध्ये मोठी संधी आणि अनपेक्षित उंचीची सुरुवात होणार आहे. तर वृषभ राशी, आता तुमच्या कामाच्या आणि करिअरच्या क्षेत्रात एक मोठा वळण येणार आहे. बराच काळ तुम्ही शांतपणे मेहनत घेतली, जबाबदाऱ्या पेलल्या, इतरांच्या चुका झेलल्यात, पण आता तुमची कायमची कामाची गरज किंवा कामाची दखल घेतली जाणार आहे. आता परिस्थिती बदलणार आहे. एखादा वरिष्ठ तुमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहू लागेल. एखादा मोठा प्रोजेक्ट तुमच्या हातात येऊ शकतो. अचानक प्रमोशन, नवीन जॉब ऑफर किंवा व्यवसायात मोठी ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. कारण ती तुमच्या सातत्य, शिस्त आणि प्रामाणिक परिश्रमाचं फळ आहे. वृषभ राशीची खासियत म्हणजे तुम्ही एखादी जबाबदारी घेतली की ती पूर्ण ताकदीने पार पाडणार. त्यामुळे ही घटना तुमच्या करिअरचा पाया अधिक मजबूत करणारी ठरणार आहे. चौथी घटना, घर परिवारात मोठा बदल आणि शुभवार्ता कोणत्या? तर वृषभ राशी, आता तुमच्या घरगुती आयुष्यात एक मोठी हालचाल होणार आहे. बराच काळ घरात एखाद्या गोष्टीवरून ताण, मतभेद किंवा शांत संघर्ष चालू होता. आता कधी आर्थिक कारणामुळे, कधी नात्यामध्ये गैरसमजुतीमुळे, तर कधी एखाद्या निर्णयावरून वातावरण जड झालं होतं. पण आता परिस्थिती हळूहळू सकारात्मक वळण घेणार आहे. एखादी शुभवार्ता, लग्न, साखरपुडा, नवीन सदस्य आगमन, घर खरेदी, नूतनीकरण किंवा एखाद्या कुटुंबातील व्यक्तीला मिळालेले यश घरात आनंदाचं वातावरण निर्माण करणार आहे.
काहींसाठी हा बदल स्थलांतराचा असू शकतो. नवीन घर, नवीन शहर किंवा घरातील मांडणीतील बदल तुमच्या आयुष्यात ताजेपणा आणणार आहे. घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा आशीर्वाद आणि पाठबळ तुम्हाला अधिकच मानसिक स्थैर्य देणार आहे. विशेष विशेष म्हणजे ज्या नात्यामध्ये दुरावा निर्माण झाला होता, तिथं पुन्हा संवाद सुरू होऊ शकतो आणि एखादा जुने गैरसमज मिटणार आणि नातं पुन्हा मजबूत होणार आहे. पाचवी घटना, प्रेम, नातं आणि आयुष्य बदलणारा भावनिक निर्णय कोणता? तर कुंभ राशी आता तुमच्या वृषभ राशी आता तुमच्या हृदयाशी संबंधित एक मोठी घटना घडणार आहे. बराच काळ तुम्ही एखाद्या नात्यात स्वतःला पूर्णपणे झोकून दिलं. तुम्ही प्रेमात प्रामाणिक राहिला, निष्ठा ठेवली, समोरच्याच्या चुका माफ केल्या, स्वतःच्या भावना बाजूला ठेवल्या, फक्त नातं टिकावं म्हणून. पण आता वेळ आली आहे की हे नातं खऱ्या पायावर उभं आहे की नाही हे स्पष्ट होणार आहे. जर तुमच्या आयुष्यातील आधीपासून कोणी खास व्यक्ती असेल, तर पुढील काळात गंभीर चर्चा होईल. लग्न, भविष्यातील योजना, आर्थिक जबाबदाऱ्या, एकत्र राहण्याचा निर्णय किंवा कुटुंबातील संमती. हे संभाषण साधं नसेल, त्यात भावना असतील, थोडा ताणही असेल. पण याच चर्चेतून नात्यातील खरं रूप दिसणार आहे. आणि जे तुट जे नातं तुटण्याची शक्यता आहे, ते तुमच्या भल्यासाठीच असणार आहे. कारण काही वृषभ राशींसाठी हा काळ जुन्या प्रियकर प्रेयसीशी परत संपर्क साधण्याचा असू शकतो. अचानक मेसेज, कॉल किंवा सोशल मीडियावरून संवाद होऊ शकतो. त्या क्षणी जुन्या आठवणी जाग्या होतील. पण इथं सावध राहा. प्रत्येक येणारी व्यक्ती कायमची राहण्यासाठी नसते. तर तुम्ही आता आधीपेक्षा जास्त शहाणे आहात. निर्णय भावना पाहून नव्हे, तर अनुभव अनुभवावरून घ्या. सहावी घटना, आरोग्य, मन आणि जीवनशैलीत संपूर्ण परिवर्तनाचा काळ येणार आहे. तर वृषभ राशी आता तुमच्या आयुष्यात अशी घटना घडणार आहे जी तुम्हाला जबरदस्तपणे थांबवून विचार करायला लावणार आहे. मी स्वतःची मी स्वतःची किती काळजी घेतो? गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही सतत जबाबदाऱ्या पेलत होता. कुटुंब, काम, आर्थिक ताण, नातेसंबंध, प्रत्येक गोष्टीत तुम्ही स्वतःला झोकून दिलं. पण या सगळ्यात तुमचं शरीर आणि मन हळूहळू थकायला लागलं. छोट्या छोट्या तक्रारी, पोटाचा त्रास, वाढलेलं वजन, साखरेची समस्या, रक्तदाबातील चढउतार, चिड थकवा, चिडचिड, झोप न लागणे हे सर्व संकेत तुम्हाला आधीपासून मिळत होते. पण तुम्ही ते दुर्लक्ष करीत राहिला. आता मात्र एखादी घटना तुम्हाला जागं करणार आहे. कदाचित अचानक तब्येत बिघडेल, डॉक्टरांकडे जावं लागेल. एखादा रिपोर्ट थोडा सावधगिरीचा इशारा देईल किंवा एखाद्या जवळच्या व्यक्तीच्या आजारपणामुळे तुम्हाला स्वतःची जाणीव होईल. त्या क्षणी तुम्हाला जाणवेल, आता बदल आवश्यक आहे. ही भीती निर्माण करणारी निर्माण करणारी घटना नसून आयुष्य सुधारण्यासाठी आलेला एक इशारा असणार आहे.
सातवी घटना, समाजात मान प्रतिष्ठा वाढवणारा, नावाचा डंका वाजणार आहे. वृषभ राशी वृषभ राशी, आता तुमच्या आयुष्यात अशी वेळ येणार आहे जिथं लोक तुमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहू लागतील. बराच काळ तुम्ही शांततेत काम करत राहिला. बराच काळ तुम्ही शांतपणे काम करत होता. तुमचं योगदान मोठं असूनही प्रकाश झो प्रकाशझोतात इतकं लोक होते. तुम्ही कधी स्वतःचं कौतुक मागितलं नाही, मोठेपणा दाखवला नाही. पण आता परिस्थिती बदलणार आहे. एखाद्या कामासाठी तुमचं नाव पुढे येईल, तुमच्या निर्णयाचं कौतुक होईल किंवा समाजात, नातेवाईकांमध्ये तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे हे नक्कीच. आठवी घटना, शत्रू पराभूत होणार, गुप्त विरोधक उघड होणार आहेत. तर वृषभ राशी, आता तुमच्या आयुष्यातील अशी एक मोठा अध्याय संपणार आहे आणि तो म्हणजे गुप्त शत्रूंचा प्रभाव. बराच काही बराच काळ काही लोक तुमच्या पाठीमागे योजना आखत होते, तुमच्या कामात अडथळे आणत होते, तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवत होते किंवा तुमच्या यशावर जळत होते. तुम्हाला कधीकधी जाणवत होतं की काहीतरी बरोबर नाही, पण ठोस पुरावा नव्हता. आता परिस्थिती अशी वळण घेईल की त्यांचे डाव त्यांच्यावर उलटणार आहे आणि स्वतःच उघडे होणार आहेत. एखादी चूक त्यांच्याकडून होईल, एखादं गुपित बाहेर येईल किंवा एखादा प्रभावी व्यक्ती सत्य ओळखेल. ज्या लोकांनी तुमची बदनामी करण्याचा प्रयत्न केला त्यांनाच लोक प्रश्न विचारू लागतील. तुम्ही काहीही न बोलता शांत राहूनही परिस्थिती तुमच्या बाजूने फिरणार आहे. कारण वृषभ राशीची एक मोठी ताकद म्हणजे संयम. तुम्ही योग्य वेळ येईपर्यंत थांबू शकता. हीच तुमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा विजय सुडाचा नाही, तर न्यायाचा असणार आहे. नववी घटना, अचानक प्रवास आणि नशिबाला वळण देणारी भेट. तर वृषभ राशी, आता तुमच्या आयुष्यात असा एक प्रवास घडणार आहे जो फक्त तुमच्या जागेचा बदल नसून नशिबाला नवीन वळण देणारा असणार आहे. प्रवास अचानक ठरू शकतो. कामानिमित्त, कुटुंबाच्या कारणाने, आर धार्मिक स्थळांना जाणं, एखाद्या महत्त्वाच्या भेटीसाठी. सुरुवातीला ते साधं वाटेल, पण त्या प्रवासात झालेली घटना, भेट, संवाद किंवा योग्य निर्णय तुमच्या पुढच्या काही महिन्यांचा मार्ग बदलू शकते. काहींसाठी हा प्रवास करिअरशी संबंधित देखील असू शकतो. दहावी घटना, मोठा आर्थिक निर्णय आणि संपत्तीचा पाया मजबूत होणार. तर वृषभ राशी, आता तुमच्या आयुष्यात पैशाशी, मालमत्तेशी किंवा गुंतवणुकीशी संबंधित एक मोठा निर्णय समोर येणार आहे. हा निर्णय साधा नसणार, तो तुमच्या पुढील अनेक वर्षांच्या स्थैर्याशी जोडलेला असणार आहे. घर खरेदी, जमीन व्यवहार, व्यवसायातील गुंतवणूक, भागीदारी, मोठी खरेदी किंवा कर्ज फेडण्याचा निर्णय यापैकी काहीतरी तुमच्या आयुष्यात सक्रिय होणार आहे. बराच काळ तुम्ही विचार करत होता की योग्य वेळेची वाट पाहत होता. आता परिस्थिती अशी बदल बनेल की निर्णय पुढे ढकलणे शक्य होणार नाही. कागदपत्र, च चर्चा, बँक व्यवहार किंवा कुटुंबातील सल्लामसलत या सगळ्यात तुम्ही गुंताल. आणि सुरुवातीला थोडा ताण जाणवेल, पण कारण रक्कम मोठी असणार आहे, जबाबदारी वाढणार आहे. पण लक्षात ठेवा, वृषभ राशी ही संपत्ती आणि स्थैर्याची रास आहे. योग्य नियोजन केलं तर हा निर्णय तुमच्यासाठी सुवर्णसंधी ठरू शकतो.
तर वृषभ राशीच्या मित्रांनो, शेवटची अकरावी घटना म्हणजे कर्मफळाचा निर्णायक टप्पा, आयुष्यातील नवीन वळण. वृषभ राशी अकरावी आणि सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे कर्मफळाचा हिशोब पूर्ण होण्याचे क्षण. बराच काळ तुम्ही जे पेरलं, मेहनत, प्रामाणिकपणा, संयम, निष्ठा, त्याचं फळ आता स्पष्टपणे दिसू लागणार आहे. काही लोकांसाठी हे अचानक मिळालेले यश असणार आहे, तर काहींसाठी एखादा मोठ्या अडचणीचा कायम कामाचा शेवट असणार आहे, तर काहींसाठी आयुष्याला नवं दिशा देणारा निर्णय असणार आहे. तुम्हाला जाणवेल की आता गोष्टी माझ्या बाजूने फिरत आहेत. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, एक गोष्ट विसरू नका, नम्रता आणि शहाणपणा कायम ठेवा. तुम्ही खरे वृषभ राशीचे असाल तर कमेंटमध्ये मला सांगा की तुमचा काळ सुरू झाला आहे, विश्व तुमच्यासोबत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेट भेटूया अशा नवीन पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.